नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. सट्टा चालकाच्या त्रासाला कंटाळून झालेल्या आत्महत्या प्रकरणी अखेर पोलिसच झाले फिर्यादी. मुखेड प्रतिनिधी रणजित जामखेडकर. मुखेड शहरातील रहिवासी सत्तार अमरुद्दीन शेख यांनी दिनांक चोवीस मे रोजी I P L सट्टा किंग एफ एम सय्यद यांच्या त्रासाला कंटाळून त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स येथील आपल्या राहत्या घरी छताच्या हुकाला गळफास लावून आत्महत्या केले होते.
मेरे मौत का कारण फिरोज मोहम्मद सैयद सट्टेबाज ये है. इसको इसकी वजह से मैं मर रहा हूँ. ये मुझे धमकियाँ दे रहा है, जान से मार तो काट दे तुम, सट्टे के पैसे देना पड़ेगा, ऐसा वैसा बोलकर धमकियाँ दे रहा है, इसलिए मैं खुदकुशी कर रहा हूँ.
याबाबत सविस्तर वृत्त असे की मुखेड शहरामध्ये दरवर्षी I P L cricket सामन्यांवर मोठ्या प्रमाणात सट्टा लावला जातो. या सट्ट्याच्या नादी लागून अनेक युवक यामध्ये देशोधडीला लागतात, अनेकांची संसार उद्ध्वस्त होतात. अशा प्रकारे दिनांक चोवीस मे रोजी शहरातील फायनान्स व्यावसायिक अमरुद्दीन शेख यांनी सट्टा लावला होता. यामध्ये त्यांचा मोठा लॉस झाला. ती रक्कम लाखोच्या घरात होते. सट्ट्याचे पैसे देण्याकरिता सट्टा किंगने तगादा लावला होता. या तगाद्याला कंटाळून शेख यांनी आत्महत्या केली होती. यामुळे शहरासह जिल्हाभरात एकच खळबळ उडाली होती. मुखेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली असता शेख यांच्या खिशात सुसाईड नोट सापडले. यामध्ये हिंदी भाषेत मैं खुदकुशी कर रहा हूँ, मेरे मौत का जिम्मेदार सट्टेबाजी फिरोज मोहम्मद सय्यद उर्फ एम एम है, उसने मेरे दुकान पे आदमी लेके आया, पैसे दो वरना मार दूंगा, ऐसी धमकी दी. अशी सुसाईड नोट लिहून यावर नावासह स्वाक्षरी केली. तसेच असाच बाबतीत एक व्हिडिओ चित्रीकरण केले असून सदरील मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत जिल्हाभरात सोशल मीडियावरून अनेकांच्या प्रतिक्रिया उमटल्या होत्या. परंतु तब्बल दीड दिवस नातेवाईकांनी कसलीही तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली नसल्याने अखेर पोलिसांनी सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण यांनी फिरोज मोहम्मद सय्यद उर्फ एफ एम व इतरांविरुद्ध कलम तीनशे सहा, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्याऐंशी, चौतीस भादवीप्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त करून धमकी देत पैशाची मागणी केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे हे करत आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी प्रशासनाला सरकारमार्फत गुन्हा दाखल केल्याने अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर अनेकांनी पोलीस प्रशासनाच्या कामगिरीचे कौतुक केले आहे.
माहिती मिळाला आहे की एक जण अ, तिकडे आत्महत्या सुसाईड केलेला आहे.
आणि त्याचे जे रिजन आहे, असा वाटतो की पैसेच्या घेण्या देण्याचे व्यवहार होता आणि जे पैसा देनेवाले ते सट्टा वगैरे करत होता आणि त्याची काही इन्व्हॉल्वमेंट आहे. सुसाईड नोटसुद्धा त्यामध्ये आहे आणि आरोपी एक बार एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे. स्टेटमेंट वगैरे घेतल्यानंतर जे निष्पन्न होणार त्यांच्यावर कारवाई होणार. पण पैसेचे दोन तीन गोष्टी ह्यामध्ये निष्पन्न झालेल्या आहे आतापर्यंत प्रायमा फेसाई. एक, पैसे लेणे देण्याचा घेणे देण्याचा व्यवहार होता आणि जे पैसे देणेवाले आहे ते सट्टा वगैरेमध्ये इन्व्हॉल्व्ड आहे. जे हा मयत आहे त्याची काय सट्टामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आतापर्यंत काही निष्पन्न झालेला नाही. पण एफ आय आरची प्रक्रिया चालू आहे आणि त्यामध्ये स्ट्रॉंग ॲक्शन घेऊन अशी आमची भूमिका आहे. हा विषय पुढच्या जे तपासमध्ये निष्पन्न होईल. आता खूपच प्रायमरी प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. सध्यापर्यंत जे माहिती मिळालं आहे त्यामध्ये निष्पन्न झालेला नाही हा गोष्टी आतापर्यंत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.